सबस्क्राईब करा आजच महाराष्ट्र Aarsa News, कारण इथं बातम्या नाहीयेत, वास्तव बोलतं.
रिक्षा चालक मालक संघटनेचा हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो,
नहीं तो खुर्ची खाली करो. खुर्ची खाली करो.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्ची खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्ची खाली करा.
रिक्षा चालक मालक संघटनेचा.
हम सब एक है, हम सब
एक है.
ओके. साहेब, काय सांगाल, आज आपण बेलापूर पोलीस स्टेशनच्या इथं एक अ, निवेदन देण्यासाठी आला होता, ते कशासाठी नियोजन निवेदन होतं आणि काय नक्की तुमचं म्हणणं आहे?
आज या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने अ, फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासूनच बाईक टॅक्सी ही अ, या ठिकाणी बाईक टॅक्सीला परवानगी देण्याचा संकल्प केला होता. त्यावेळेला नवी मुंबई, अ, उरण, पनवेल, खारघर, अ, सगळ्या खोपोली सगळ्या संघटनेच्या वतीने दोन हजार प पंचवीसपासून फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासूनच आम्ही त्याला तीव्र विरोध केलेला होता. महाराष्ट्र शासनाचे राज्याचे परिवहन मंत्री यांनी ती फक्त ई बाईक टॅक्सी चालू करण्याचा संकल्प केल्यानंतर आम्ही संघटनेच्या वतीने त्याला तीव्र विरोध केलेला होता. परंतु आठ ते दहा दिवसापूर्वी राज्य शासनाने ई बाईक टॅक्सीला परवानगी देण्याचा घोषणा केली. त्यानंतर आज आपण पाहत असाल की हजारोच्या संख्येने त्या बेकायदेशीर बाईक, ज्या ई बाईक नसून त्या खाजगी बाईक, पेट्रोलच्या बाईक आहेत, या रस्त्यावर प्रवाशांना सेवा देण्यासाठी उतरलेल्या आहेत. आणि त्या रिक्षाचा मीटर त्या ठिकाणी सव्वीस रुपये आहे, बाईक टॅक्सीला त्यांनी पंधरा रुपये ठेवलेला आहे. आणि त्यामुळे या संपूर्ण महाराष्ट्रातील, नवी मुंबईतील असतील, मुंबईतील असतील, रिक्षा चालकांच्या व्यवसायावर त्या ठिकाणी परिणाम होणार आहे. सर्व रिक्षा चालक त्या ठिकाणी उद्ध्वस्त होणार आहे. म्हणून आम्ही त्या ठिकाणी शासनाचा जाहीर विरोध केला, जाहीर निषेध केला आणि बाईक टॅक्सी शासनाने दिलेली परवानगी तात्काळ मागे घ्यावी अशा पद्धतीचं आम्ही त्यांना निवेदन दिलं. गेली सहा महिने आठ महिने आम्ही पत्र देतोय, परंतु त्या ठिकाणी शासन त्याची दखल घेत नाही. त्यामुळे आम्हाला नाविलाज असतो आमच्या रिक्षा चालकांच्या आठ दहा मागण्या घेऊन शासनाला पत्र दिलं की आपण या ठिकाणी रिक्षा चालकांच्या ज्या मागण्या आहेत, पहिली मागणी आमची आहे की बाईक टॅक्सी तात्काळ बंद करावी. दुसरी मागणी आहे की या महाराष्ट्रामध्ये तीस लाख रिक्षा चालक आहेत आणि आपण रिक्षांची संख्या दिवसेंदिवस वाढवत आहात, त्या ठिकाणी मुक्त परवाना, रिक्षा परवाना धोरण हे आपण तात्काळ बंद करावे. चौथी मा तिसरी मागणी आमची अशी होती की या ठिकाणी सी एन जी बाटला टेस्टिंगचे जे दर आहेत हे शासनाने निश्चित केले पाहिजेत, कारण गेल्या वर्षी त्या ठिकाणी सातशे ते आठशे होते, आज रोजी त्या सी एन जी टेस्टिंगचे दर ते अठ्ठावीसशे ते पस्तीसशे झाले. फक्त रिक्षा चालकांची लूट नाही तर हे फ सामान्य नागरिकांच्या गाड्यांचं सुद्धा सी एन जी टेस्टिंग करत असताना, बाटला टेस्टिंग करत असताना अठ्ठावीसशे ते साडेतीन हजाराची लूट होती. ही शासनाने मीटरचे जसे दर ठरवतात, रिक्षाचं मीटर असेल, टॅक्सीचा मीटर असेल, ते त्यांच्या नियंत्रण नियंत्रणात आहे. त्याच पद्धतीने सी एन जी बाटला टेस्टिंगचे सुद्धा दर त्यांनी निश्चित करावे. चौथी मागणी होती की आज रोजी ऑनलाईन दंड वाहनासाठी असेल, रिक्षा चालकांच्यासाठी असेल, तो दहा हजाराच्या पुढे सुरू होतो आणि आज रोजी लाख दीड लाख रुपये दंड हे प्रत्येक वाहनावरती प्रलंबित आहे. तो आम्ही शासनाला विनंती केलेली आहे की आपण अभय योजनेद्वारे तो ऑनलाईन दंड हे एकदा माफी द्यावी. त्याच पद्धतीने शासनाने रिक्षा टॅक्सी चालकांच्यासाठी एक धर्मवीर आनंद दिघे साहेब या नावाने महामंडळ आम्ही गेली अनेक वर्ष मागणी करत होतो, त्याची पण स्थापन स्थापना करून घोषणा केली आणि त्या महामंडळामध्ये पन्नास कोटी त्यांनी निधी द्यायचं जाहीर केलं. परंतु या रिक्षा चालकांना सभासद होण्याकरता शासनाने आठशे रुपये भरा आणि सभासद व्हा अशी जी मागणी केली, अशी जी सक्ती केलेली आहे, त्या सक्तीचा आम्ही जाहीर निषेध करतो. शासनाला आम्ही विनंती करतो की महाराष्ट्र शासनाचे जे बोर्ड आहेत, माथाडी बोर्ड असेल, एस टी महामंडळ असेल, बी एस टी महामंडळ असेल, यांना ज्या पद्धतीने आपण एक रुपया घेता, दहा रुपये घेता, त्याच पद्धतीने आमच्या रिक्षा चालकांना मेंबरशिप करून घेण्याकरता नाममात्र फी घ्यावी. आमचे रिक्षा चालक बांधव आठशे रुपये भरणार नाहीत अशी आमची एक त्या ठिकाणची मागणी होती. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाने टॅक्सी रिक्षा चालकांना गृहप्रकल्प योजना राबवावी. त्याचबरोबर या ठिकाणी जे महामंडळ स्थापन केले त्या महामंडळामध्ये सगळ्या महाराष्ट्रातील जिल्हानिहाय दोन सदस्य रिक्षा संघटनेचे आपण त्या ठिकाणी महामंडळावरती घ्यावे अशी एक ती मागणी आहे. त्याचबरोबर नव्या मुंबई आर टी ओ असेल, पनवेल आर टी ओ असेल, या ठिकाणी लाखोचा भ्रष्टाचार होतोय, त्या ठिकाणी दोन्ही आर टी ओ भ्रष्टाचार मुक्त करावेत अशा पद्धतीचं आम्ही त्यांना अल्टिमेटम दिलेलं होतं. येणाऱ्या सहा तारखेला कोकण आयुक्त कार्यालयावर मोर्चा, धडक मोर्चाद्वारे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आम्ही करणार होतो आणि त्या पद्धतीचं आम्ही निवेदन दिलं. संपूर्ण नवी मुंबई असेल, उरण असेल, खारघर असेल, पनवेल असेल, या ठिकाणी सगळ्या ठिकाणी चौकसभा करून रिक्षा चालक जागृत झालेला आहे आणि उद्याच्या सहा तारखेला हजारोच्या संख्येने धडक देणार होता. परंतु आज C B D Belapur police ठाण्याचे आदरणीय senior P I Arun Pawar साहेब असतील, नवी मुंबईचे ए सी पी आदरणीय भुजबळ साहेब असतील, यांनी आम्हाला विनंती केली आणि आज एक पत्र दिलेलं आहे की या देशाचे सर्वोच्च स्थान आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब या नवी मुंबई एअरपोर्टचं उद्घाटन करायला येत आहेत, तरी आपण आपलं आंदोलन तात्पुरतं स्थगित करावं आणि सहा तारखेनंतरची आपण कोणती डेट द्या, आम्ही त्या दिवशी आपल्याला परवानगी द्यायला तयार आहोत, सहकार्य करायला तयार तयार आहोत, आपल्या मागण्या आम्ही शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी तयार आहोत, तर आपण ही पुढची तारीख द्यावी. त्यावेळेला आमच्या सर्व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक या ठिकाणी संपन्न झाली. या बैठकीमध्ये शासनाच्या विनंतीला मान्य देऊन पोलीस स्टेशनच्या सन्माननीय भुजबळ साहेब असतील, अरुण पवार असतील यांच्या विनंती, त्यांनी आम्हाला एक लेखी पत्र दिलेलं आहे. त्या लेखी पत्राला आम्ही या ठिकाणी आपल्या मीडियाद्वारे दाखवू इच्छितो. यामध्ये त्यांनी स्पष्टपणे लिहून दिलेलं आहे की आपलं तात्पुरतं आंदोलन स्थगित करा आणि सहा तारखेनंतर आपण ते आंदोलन कधी करू शकता. शासन, पोलीस प्रशासन आपल्या मदतीसाठी आहे आणि आपल्या मागण्या या रास्त आहेत, अशा पद्धतीने त्यांनी विनंती केल्यानुसार येणाऱ्या दहा तारखेला सकाळी अकरा वाजता कोकण आयुक्त कार्यालयावर हजारोंच्या संख्येने रिक्षा चालक मालक धडक देतील आणि त्या ठिकाणी शासनाचं लक्ष हे कुंभकर्णाच्या झोपेत झोपलेलं शासन यांना जागे करण्याकरता हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी धडक देतील आणि एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करतील. आपल्या या मीडियाच्या माध्यमातून सर्व रिक्षा चालक बांधवांना विनंती करतो की उद्याचं होणारं सहा तारखेचं आंदोलन तात्पुरतं जरी स्थगित झालं असेल तर येणाऱ्या दहा तारखेला आपण लाखोच्या संख्येने कोकण आयुक्त कार्यालयावर धडक द्यायची आहे. आपल्या मागण्या जर त्या ठिकाणी मान्य झाल्या नाही, परंतु आम्हाला आशा आहे शासन याची दखल घेईल आणि आपल्या मागण्या मान्य करेल. अन्यथा या ठिकाणी मी स्वतः माझे सर्व सहकारी आदरणीय सुनील बोर्डे साहेब असतील, अविनाश कदम असतील, खारघर संघटनेचे कमलाकर ठाकूर असतील, उरण संघटनेचे या ठिकाणी सिनियर ज्येष्ठ आमचे अण्णा पुरा असतील, आम्ही सगळे लोक या ठिकाणी रिक्षा चालकांच्या न्याय हक्कासाठी शासनाच्या वर्षा बंगल्यावर जाऊन त्या ठिकाणी बेमुदत उपोषण आंदोलन करू. याची दखल आदरणीय मुख्यमंत्र्यांनी घ्यावी, परिवहन मंत्र्यांनी घ्यावी, ही मी आजच्या या संदर्भात आपल्या या मीडियाच्या माध्यमातून शासनाला आवाहन करतो, रिक्षा चालकांना आवाहन करतो. येणाऱ्या दहा तारखेला आपण सकाळी अकरा वाजता लाखोच्या संख्येने या कोकण आयुक्त कार्यालयावर धडक द्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र. रिक्षा चालक मालक संघटनेचा, रिक्षा चालक मालक संघटनेचा, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो,
नहीं तो कुर्सी खाली करो, नहीं तो कुर्सी खाली करो.
हम सब एक है, हम सब एक है.
हा दहा तारखेला जो हा मोर्चा आपला निघणार आहे तो त्याचा रूट कसा असणार आहे, कुठून कुठपर्यंत जाणार आहे आणि किती दहा वाजता हा मोर्चा सुरू झाला तरी तो किती दिवस, किती वेळाचा पूर्ण कार्यक्रम आहे?
या ठिकाणी या आपल्या माध्यमातून आमच्या सगळ्या रिक्षा चालकांना, प्रशासनाला सांगू इच्छितो की दहा तारखेला सकाळी अकरा वाजता ज्या दिघ्यापासून ते नव्या संपूर्ण नवी मुंबईतील सर्व रिक्षा चालक हे वाशी शिवाजी चौकात त्या ठिकाणी जमा होतील आणि त्या ठिकाणपासून ते मोर्चाद्वारे कोकण आयुक्त कार्यालयावरती धडक देतील. त्याच पद्धतीने खोपोलीपासून ते खारघर असेल, पनवेल असेल, खांदा कॉलनी असेल, मानसरोवर असेल, या सर्व विभागातील तलोजा, नावडा हे सर्व रिक्षा चालक हे खारघर स्टेशन या ठिकाणी जमा होतील आणि ते त्या ठिकाणी रिक्षासहित या ठिकाणी कोकण आयुक्त कार्यालयावर धडक देतील. त्याच पद्धतीने बेलापूर किल्ला या ठिकाणी उरण विभागातील रिक्षाचालक असतील, उलवेतील रिक्षाचालक असतील, करावा रिक्षाचालक असतील आणि अन्य ठिकाणचे रिक्षाचालक, द्रोणागिरीचे रिक्षाचालक असतील, हे सर्व बेलापूर किल्ल्यावरती थांबून रिक्षा सहित कोकण आयुक्त कार्यालयावर धडक देणार आहे. हे आंदोलन एक दिवसीय लाक्षणिक उपोषण असेल. प्रशासनाने याची नोंद घ्यावी आणि येणाऱ्या दहा तारखेच्या अगोदर आमच्या मागण्या त्यांना जर या ठिकाणी धडक मोर्चा नको असेल, आंदोलन नको असेल तर त्याची त्यांनी तात्काळ दखल घ्यावी, ही मी या राज्याचे मुख्यमंत्री परिवहन मंत्र्यांना विनंती करतो की आमच्यावर ही वेळ आणून देऊ नका. कारण गेले आठ महिने आम्ही पत्रव्यवहार करतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जे संविधान दिले त्या संविधानाच्या अधिकाराने आम्हाला शासनाकडे दाद मागण्याचा अधिकार आहे आणि तो आम्ही घेऊन राहणार. त्यामुळे शासनाने त्याची तात्काळ दखल घ्यावी ही आपल्या माध्यमातून विनंती करतो.
आपण मगाशी बाईक टॅक्सीचा उल्लेख केला, या बाईक टॅक्सीमुळं सुरक्षतेला कुठेतरी नि- धोका निर्माण होणार आहे का?
नक्कीच, कारण या बाईक टॅक्सी हे शासनाच्या धोरणामध्ये मोटर व्हेकल ॲक्टमध्ये कुठेही बसत नाहीये, त्याला कोणतीही सुरक्षा नाहीये. आपण आपण ब-, बघा, काल आम्ही ज्यावेळेला खारघरला काही बाईक जमा केल्या त्या बाईकवरती महिला मुली त्या ठिकाणी प्रवास करत होत्या आणि तो बाईक चालकाचं कोणतंही आयडेंटिटी नाहीये, त्याच्याकडे कोणतीही परवानगी नाहीये. या हजारो बेकायदेशीर बाईक चालतात आणि उद्या जर काय कधी अनुचित प्रकार घडला शासनाकडे याची कोणतीही नोंद नाही, याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार आहे. रिक्षा ज्या पद्धतीने रिक्षामध्ये सेफ्टी आहे, संरक्षण आहे, रिक्षाचे पूर्ण डाटा शासनाकडे आहे, त्या पद्धतीने हजारो ज्या बाईक बेकायदेशीर चाललेत त्याच्यामध्ये कोणताही डाटा त्यांच्याकडे नाहीये, याची शासनाने नोंद घ्यावी. आजपासून आमचे सर्व रिक्षा चालक या नवी मुंबईमध्ये, पनवेलमध्ये, खोपोलीमध्ये या बाईक या पकडून देण्याचं काम करणार आहे. आम्हाला ते काम करायला लावू नये, त्यामुळे आर टी ओ, पोलीस प्रशासन आणि वाहतूक विभागाने ते स्वतःहून या चालणाऱ्या बेकायदेशीर बाईक सगळ्या जमा कराव्यात ही शासनाला विनंती करतो.
समजा उद्या जर तुमचा अकरा तारखेच्या मोर्चाला सरकारकडे दहा तारखेच्या मोर्चाला सरकारकडनं प्रतिसाद मिळाला नाही किंवा तुमच्या मागण्या मान्य झाल्या नाही, तुमची पुढची रणनीती काय असणार आहे?
दहा आपण विचारलेला प्रश्न योग्य आहे, शासनावरती आमचा विश्वास आहे, कारण हा लाखो रिक्षा चालकांचा प्रश्न आहे, तीस लाख रिक्षा चालकांचा प्रश्न आहे आणि आमच्या मागण्या रास्त आहेत. आम्ही जे मागतोय तो आमचा हक्क मागतोय, त्यामुळे शासनाने त्या मागण्या मान्यच कराव्यात. अन्यथा आम्ही आपल्याला सांगितलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये जर शासनाने याची नोंद घेतली नाही तर मुख्यमंत्री साहेबाच्या बंगल्यावरती या ठिकाणी आमचे लाखो रिक्षा चालक धडक देतील आणि पुन्हा एकदा संपूर्ण मुंबई जाम करण्याचं काम आमचे रिक्षा चालक बांधव करतील, ही आपल्याला आपल्या माध्यमातून शासनाला जागे करण्याचा प्रयत्न करतोय.
तर हे होते नवी मुंबई रिक्षा महासंघाचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष कासमभाई मुलानी. त्यांचे सहकार्य आपल्यासोबत सुनील बोर्डे साहेब देखील आहेत.
सुनील बोर्डे.
सर, काय सांगाल की ज्या पद्धतीनं रिक्षा चालकांवरती आता अन्याय करताना कुठं सरकार दिसते, बाईक टॅक्सी हा त्यांच्या नियमामध्ये नसताना देखील आपल्या रिक्षा चालकांवरती लावला जातो, यामुळं एकंदरीत सुरक्षेला कशा प्रकारे निर्माण धोका निर्माण होणार आहे? आणि पनवेल आणि मगाशी आपण उल्लेख केला की दोन्ही आर टी ओमध्ये पनवेल आणि नवी मुंबई आर टी ओमध्ये जो काही भोंगळ कारभार आहे, भ्रष्टाचाराचा कारभार आहे, हा कशा प्रकारे सुरक्षेबद्दल कारभार?
आज जी सरकारने जे धोरण आज जे केलं आहे बाईक टॅक्सीचं, हे पहिल्यांदा यांचं धोरण असं होतं की ज्या ठिकाणी रिक्षा आणि टॅक्सी जाणार नाहीत तिथे आम्ही ही बाईक चालू करणार आहोत.
निघालं काय? चिकटलेलं आहे का? अच्छा,
परंतु ही सगळ्या युनियनची रिक्षा चालकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न आहे. आणि जसं जसं आम्ही ऑगस्टपासून सप्टेंबरपासून आम्ही पाठपुरावा करतोय आणि ह्यांची धोरणं बदली झाली. ह्यांनी काय केलं की खुलेआम बाईक आणि टॅक्सी चालू करण्याचं धोरण यांनी हे केलं आणि त्याला मान्यता पण दिली. पंधरा रुपये दीड किलोमीटरला पंधरा रुपये यांनी त्यांना देण्याचा आता घाट घातलेला आहे. तो घाट आम्ही उधळून लावणार आहोत आणि ह्या बाईक टॅक्सी इथे चालूनच देणार नाही. कारण आम्ही त्या दिवशी इथे खारघरला चार बाईक पकडलेल्या आहेत, त्याला कुठलाही म्हणजे सी एन जीच्या बाईक नाही आहेत, त्या ज्या नॉर्मल बाईक ज्या ज्या आहेत ते रजिस्ट्रेशन आहे त्यांचं आणि त्यांना कुठल्याही प्रकारचं परमिशन नाही आहे अशा बाईक, आणि त्याच्यामध्ये सुरक्षता पण नाही आहे अशा बाईक त्यांनी चालू केलेल्या आहेत. तर ह्या बाईक आम्ही जमा केलेल्या आहेत त्याची, आणि अजूनही आम्ही सगळ्या रिक्षा युनियनच्या लोकांना सांगणार आहे की अशा कुठे कुठे बाईक तुम्हाला दिसल्या तर त्या तुम्ही जमा कराव्यात आणि ज्या तुमची जी संघर्षाची भूमिका आहे ती संघर्षाची भूमिका तुम्ही चालू ठेवावी. ज्या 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 युनियनच्या ज्या ज्या संघटना आहेत त्यांनी त्यांचं काम पुरेपूर वाज करतायत. खारघरला जसं झालं तसं नवी मुंबईमध्ये पण होणार आहे, तसंच तुर्भ्यामध्ये, सी बी डीमध्ये, उरणमध्ये, बेलापूरमध्ये सगळीकडे ह्याच प्रकार होणार आहे आणि ह्या बाईक पक पकडून देण्याचं काम आम्ही करणार आहोत. तसेच जे काय आता शासनाने जे नवीन दंड चालू केले आहेत, फोटो काढून जे दंड मारतायत रिक्षावर, जे आता आर टी ओने चालू केले आहे, ट्रॅफिकवाल्याने चालू केले आहे, हा दंड तात्काळ बंद करावा. कारण हे जे फोटो काढून जे तुम्ही दंड आकारले ते दंड तुम्ही तात्काळ बंद करायचे आणि शासनाने एक उभ अभय योजना काढावी की या सगळे जे दंड आहेत ते एकदा सगळ्यांचे माफ करावे. शेतकऱ्यांना कसं कर्जमाफी दिली तसे बँकेचे लोन लोन जे काढलेले आहेत त्यांनाही तशी कर्जमाफी द्यावी, जेणेकरून रिक्षावाले त्यांना जरा काही धीर येईल की रिक्षा चालवायला. कारण आज रिक्षा चालवताना त्यांना भीती वाटते की कुठल्या तरी बँकवाला येईल, माझी रिक्षा घेऊन जाईल, ही त्यांना भीती वाटते आणि त्यामुळे ते घाबरून घाबरून धंदा करतायत. त्यामुळे त्यांची जी भीती आहे ती त्यांची निघाली पाहिजे. तसेच पर जे आता ज्यांनी आपलं कल्याणकारी महामंडळ काढलं आहे धर्माधिकारी आनंद दिघे, या कल्याणकारी महामंडळामध्ये एक रुपयामध्ये आमच्या रिक्षा चालकांचे फॉर्म भरून घ्यावेत. आठशे रुपये आम्हाला मान्य नाहीत आणि आठशे रुपयामध्ये तुम्ही भरूनपणे उद्या जर माझ्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला तर मला कुठे जायचं हेच मला माहिती नाही, तर मग मी का ते भरू?
आणि त्याबद्दल जर आता हॉस्पिटल आहे, मला उद्या जर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, अजूनपर्यंत त्यांची योजना नाही की ह्या म्युन्सिपाल्टी हॉस्पिटलमध्ये तुम्हाला सेवा मिळेल किंवा अजून दुसऱ्या कुठल्या हॉस्पिटलमध्ये सेवा मिळेल किंवा कुठला प्लॉट आम्हाला दिलेला आहे. जसं म्हाताऱ्यांना पहिल्यापासून हॉस्पिटलचा प्लॉट दिला होता, तसं अजूनपर्यंत आम्हाला प्लॉट दिलेला नाही. आमच्या स्टँडची जे जेवढे जेवढे स्टँड दिले त्यामध्ये जवळजवळ पन्नास स्टँड यांनी रद्द केलेले आहेत. जर तुम्ही रिक्षाची संख्या वाढवताय आणि जर स्टँड जर आमचे कमी करताय तर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही तुमच्या मागे लागून लागून ते स्टँड परत मंजूर करणार आहोत. आणि हे स्टँड जे आमच्या संमतीने तुम्ही सँक्शन केले होते ते आमच्या संमतीनेच तुम्ही कॅन्सल करायला पाहिजे होते. तुम्ही हा नवीन घाट घातलाय, हा तो घाट आम्ही चालू देणार नाही आणि हे स्टँडबद्दल आम्ही परत तीव्र आंदोलन करणार आहोत.
रिक्षा चालक मालकांना काय आव्हान करा तुम्हाला?
आम्ही सगळ्या रिक्षा चालकांना गेट मीटिंग करून प्रत्येक चौका चौकामध्ये आम्ही गेट मीटिंग करून त्यांना आवाहन करतोय की जास्तीत जास्त संख्येने या आंदोलनामध्ये सहभागी व्हा. आपल्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या जर तुम्हाला मान्य करायच्या असतील तर तुम्ही सगळे एकत्र व्हा, झेंडे लावा, स्वतःच्या पैशाने वाटलं तर झेंडे लावा आणि जे काही तुमच्या स्टिकर देणार आहोत आम्ही रिक्षाच्या मागे ते स्टिकर लावून आपण या आंदोलनाला एक नवीन चालना द्यावी, हेच मी सगळ्या युनियनला रिक्षा चालकांना आवाहन करतो.
तर हे होते सुनील बोर्डे, संस्थापक अध्यक्ष, एकता टॅक्सी संघ, नवी मुंबई वाशी.
भारतीय मीडियावाले, भारतीय मीडियावाले.
पुढे पुढे ओके.
हा.
आपल्यासोबत त्यांचे सहकारी किशोर लोंढे देखील आहेत. दादा, काय सांगाल की आपण जो दहा तारखेला हा मोर्चा करणार आहोत त्याच्या कसं आपलं नियोजन असणार आहे आणि रिक्षा चालक मालकांना काय आवाहन करणार?
तर तुमच्या माध्यमातून मी हेच सांगेन की हे जे आंदोलन होतं सहा तारखेचं, ते पोलिसांच्या विनंतीला आणि सोबतच देशाचे पंतप्रधान इथे येत आहेत, त्या कारणास्तव पोलिसांनी विनंती केली होती की तुम्ही हे जे आंदोलन आहे ते सहा तारखेला न घेता पुढील कोणत्याही तारखेला तुम्ही घ्या. तर आता सध्या तारीख याच्यावरती जाहीर करू आम्ही, आणि परंतु तुमच्या माध्यमातून मी हे सांगेन की सरकारला की आणि तुम्ही विचार करा की हा रिक्षावाला जो आहे तो स्वतःचे पैसे टाकून रिक्षा विकत घेतो, रिक्षावाला जो आहे तो स्वतःचे पैसे टाकून इन्शुरन्स विकत घेतो, जे काही गाडीचा खर्च असेल तो स्वतः खिशातून खर्च करतो. त्या व्यतिरिक्त जो काही रिक्षाला येणारा खर्च आहे, लाखोच्या मध्ये असेल, हजारोच्या मध्ये असेल, तो स्वतःचं पोट मारून, स्वतःच्या पोरांचं पोट मारून, स्वतःच्या पोरांचं हाल हवार करून तो खर्च रिक्षाचा करतो, जेणेकरून त्याचं घर परिवार चाललं पाहिजे. परंतु ही सुविधा तो कुणासाठी देतो साहेब? तुम्ही विचार करा, आपल्या महाराष्ट्रामध्ये, नवी मुंबईमध्ये, पूर्ण भारतामध्ये सरकारचं काम रिक्षावाले करतायत.
जर इथे ट्रेन चालू शकते, मेट्रो चालू शकते, त्यानंतर बस सेवा चालू शकते, परंतु सरकारला तळागाळापर्यंत पोहोचता येत नाही. त्यामुळे रिक्षावाला हा सर्वात मोठा जो काही भार आहे तो सरकारचा स्वतः रिक्षावाला स्वतःच्या खांद्यावरती उचलतोय, परंतु रिक्षावाला अजूनपर्यंत स्वतः कधीही जाणीव करून देत नाही की आम्ही सरकारचं काय काम करतोय. मुळात ही गोष्ट रिक्षावाल्यांच्या मनामध्ये येत नाही, सरकारच्या मनामध्ये ही गोष्ट येत नाही की रिक्षावाला जो आहे तो तात्काळ किंवा काहीही करून ही सरकारचं काम करतोय. कितीतरी लोकांना हॉस्पिटलला पोहोचवणं, पोलीस स्टेशनला पोहोचवणं, लोकांना एका दुसऱ्या जागेवरून दुसऱ्या जागेवर घेऊन जाण्याचं काम हा रिक्षावाला करतोय. या सगळा खर्च केल्यानंतर सुद्धा जर त्याला काही भाडं आकारायचं असेल तो स्वतःच्या मनाने भाडं आकारू शकत नाही, तो सरकारच्या नियमाप्रमाणे चालतोय. परंतु सरकारच्या माध्यमातून ज्या काही सुविधा रिक्षावाल्यांना भेटायला पाहिजे त्या शून्य टक्के ह्या सुविधा सरकारच्या माध्यमातून रिक्षावाल्यांना भेटत आहेत. आणि त्यांना सुद्धा असं झालेलं आहे सरकारला की आपण फक्त घ्यायचं काम करायचं, परंतु द्यायचं काम हे सरकार कोणत्या माध्यमातून करत नाहीये. त्यामुळे कासम मुलानी असतील आमचे अध्यक्ष, त्यानंतर आमचे सुनील बोर्डे असतील, त्यानंतर आमचे तांडेल साहेब असतील, ठाकूर साहेब असतील, पाटील साहेब असतील, हे कुठेतरी आता जागरूक झालेले आहेत.
यांची पण घ्या, यांची घ्या जरा बाईट बाईट घ्या, बाईट घ्या.
आणि रिक्षावाल्यांचं जे काही काम आहे हे सरकारला समजणं गरजेचं आहे, कारण सरकार जर झोपण्याचं सोंग करत असेल त्याला उठवणं फार मुश्किल असतं.
सरकारकडनं रिक्षा चालकांवरती कुठे दुर्लक्ष केलं जाते.
अत्यंत वर्षानुवर्षे दुर्लक्षच के केलं जातंय. आता काही लोक चांगले या क्षेत्रामध्ये जो जुडतायत, त्यामुळे ही भावना सर्व रिक्षावाल्यांना पोहोचवत आहेत. आणि विचार करा, लाखोच्या संख्येने जर रिक्षावाले असतील, येणाऱ्या निवडणुका आता उभ्या टाकलेल्या आहेत, या निवडणुकांमध्ये जर असंच जर चालू राहिलं तर रिक्षावाले काही काळांतराने ह्या निवडणुकांवरती सरळ सरळ ते म्हणतील की आम्ही मतदानच करणार नाही. जाहीरपणे येणाऱ्या काळामध्ये जर नवी मुंबई महानगरपालिका असेल, उरण महानगरपालिका असेल, पनवेल महानगरपालिका असेल, तिथे असणाऱ्या सरकारने आता लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. आणि रिक्षावाल्यांची ही जाग हेळ खेळ म्हणजे अन्याय जो होतोय तो अन्याय कुठेतरी बंद केला पाहिजे. आता तुम्ही साधं बघू शकताय की सहा तारखेला एवढी मेहनत, पूर्ण महिन्याभरची मेहनत होती आणि पोलिसांनी एक पत्रक देऊन टाकलं की त्याविषयी नरेंद्र मोदी साहेब येतात. पण मी म्हणेन नरेंद्र मोदी साहेब येतात तर मोदी साहेबांना हे पत्रक देण्याचं किंवा मोदी साहेबांना हे रिक्षावाल्यांची होणारी जी हेळसांड आहे, रिक्षावाल्यांवरती होणारा जो अन्याय आहे, ती गोष्ट जर पंतप्रधानांना जर समजली तर मला वाटतं नक्कीच यावरती लगेच लगेच तिथल्या तिथे तोडगा निघू शकतो.
यांची घ्या ना, घ्या घ्या.
पुढे एक मध्ये पुढे पुढे
हे माहिती आहे, एक मिनिट.
त्यांचे सहकारी अविनाश कदम देखील आपल्यासोबत आहेत. साहेब, काय सांगाल की एका बाजूला या राज्याचे जे उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे ते सांगतात की मी कधी काळी रिक्षा चालवून मोठा झालेलो आहे. असं जर इतक्या मोठ्या पदावरती रिक्षा चालक जात असेल, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदावरती असेल, तरी देखील या महाराष्ट्रामध्ये रिक्षा चालक मालकांची अशी हेळसांड जी होते, हे कसं वाटतं एकंदरीत?
उभं राहा.
मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करेन एक रिक्षा चालक म्हणून की साहेब, तुम्ही कधी काही रिक्षा चालवली आहे तर तुम्ही रिक्षा चालकांची जी काय हेळसांड चालू आहे किंवा जो काय रिक्षा चालकांच्यावर अन्याय होतोय हा तुम्ही लक्ष घालून कुठेतरी थांबवावा. तसेच आम्ही या पोलीस स्टेशनला या मीटिंग संदर्भात जमलेलो होतो. तर त्या मीटिंगमध्ये साहेबांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे विमानतळाच्या ओपनिंगसाठी येणार आहेत. त्या संदर्भात आम्हाला चार दिवसाचं टायमिंग एक्स्ट्रा देऊन दहा दहा दोन हजार पंचवीस रोजी हे आंदोलन आम्ही चार दिवस पुढे देऊन पोलिसांच्या विनंतीला मान देऊन आंदोलन पुढे घेतलेलं आहे. एवढं बोलतो मी थांबतो.
कमलाकर ठाकूर आहेत आपल्यासोबत, जे एकता रिक्षा स- संघ खारघरचे अध्यक्ष आहेत. काय सांगाल या एकंदरीत आज दहा तारखेला जो मोर्चा निघणार आहे?
खरंच की म्हटलं की सरकारने किंवा प्रशासनाने आमच्या रिक्षावाल्यांचं जास्त अंत पाहू नये, कारण आमचा आता रिक्षावाला आहे ना हा पेटून उठलेला आहे. आमचे सन्माननीय अध्यक्ष कासम मुलानी साहेब गेले चार चार पाच महिन्यामध्ये पूर्ण रायगड, उरण, खारघर, पनवेल असेल त्यांनी पूर्ण पिंजून काढलेलं आहे. आणि कारण आम्हाला का लढायचं आहे, कारण आमच्या हक्कासाठी लढायचं आहे आणि आमच्या मागण्याही रास्त आहेत. खरंच की आमचे असे आता संघ उभा राहिलेला आहे की एकटा लढला ना तर लोक वेडी म्हणतात, परंतु आमच्यासोबत आज आपण विचार केला, एक शेर तुम्हाला सांगतो की नदी में है पानी उसे नीर कहते हैं, दूध में है चावल उसे खीर कहते हैं, मगर हे जो महासंघ आहे ना उस उसे तो सिर्फ स्थिर कहते हैं. म्हणजे हा एक स्थिर झालेला आता आपल्याला हा महासंघ बघायला मिळतो, कारण आता एकटा राहिलेला नाही तर लाखोची एक अशी चिंगारी उभी राहिली या आंदोलनामध्ये. तर सरकारने जास्त आमचा अंत पाहू नये की आमच्या मागण्या आहेत. जो सर्वसामान्य रिक्षावाला आहे शेवटच्या स्थलाकाळापर्यंत आज जो विचार केला, हे बाट सी एन जी बाटला पासिंग आहे साहेब, हा एक वर्षापूर्वी गेला सातशे ते आठशे रुपये होते आणि आता त्याची जर विचार केला साडेतीन हजार रुपये आम्हाला मोजावं लागतात. हे खरंच नाही परवडणार आम्हाला, कारण आमची तेवढी कमाईच नाही, तेवढं आम्ही कुठं भरणार आहे. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या गोष्टी सरकारने निदर्शनात समजून घ्या आणि आम्हाला आमच्या रिक्षा संघटनेला न्याय दिलावा, एवढीच आमची मागणी आहे.
ठीक आहे.